नमस्कार, Poonam daily vlogsमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आजची रेसिपी आहे चकोल्या. एकदम सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, त्यासाठी मी इथे 2 वाटे आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करत. बघा, एकदम घट्ट चकोल्याला घट्ट कणिक मळावी लागते. मग असं घट्ट मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेलाची धार सोडून अजून एकदा असं मळून घ्यायचं आहे. एक 10 मिनटासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण बघा इकडे तुरीची डाळ घेतलेली आहे 1 वाटी, स्वच्छ धुवून घ्यायची आणि यात 1 ते 2 ग्लास पाणी ओतायचं. 1 चमचा हळद आणि 1 चमचा तेल टाकणार आहे मी यात. आणि याच्यात 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. 3 शिट्ट्यात चांगली शिजते डाळ. तोपर्यंत आपण इकडे मसाला करून घेऊया. मग इथे 1 वाटी मी खोबरं घेतलं आहे, जिरं, कोथिंबीर आणि 1 गड्डा लसणाचा सोलून घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरला असं वाटण करून घ्यायचं आहे याचं. डाळ पण शिजलेली आहे, बघा अशी शिजवून घ्यायची डाळ. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा एका पातेल्यात मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यात मी कढीपत्ता टाकणार आहे. चांगला भाजून घ्यायचा कढीपत्ता. आणि आता यामध्ये मी आपण जे वाटण केलेलं होतं खोबऱ्याचा मसाला तो यामध्ये टाकणार आहे. हे चांगलं मिक्स करून बारीक गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे मसाला. बघा असा मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये मी आता एक अर्धा चमचा हळद टाकणार आहे. जास्त नाही हळद टाकायची, आपण डाळीमध्ये टाकली होती, थोडीशी हळद टाकायची. भाजून घ्यायचं चांगलं. आणि मी आता लाल तिखट घेतलेलं आहे 2 ते 3 चमचे. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं चांगलं.
आता आपण यात जी डाळ आपण शिजवून घेतलेली होती ती ॲड करायची आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं सगळं आणि एक 2 मिनटं असं शिजून द्यायचं. मग यात आपण आता मसाला ॲड करूया. थोडासा गरम मसाला घेतला आहे, एक अर्धा चमचा धन्याची पूड घेतली, एक अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला आता 2 ते 3 ग्लास पाणी ओतायचं आहे. पाणी जरा जास्तच ओतायचं कारण की चकोल्या शिजून घट्ट होतात, त्यामुळे. मला आता उकळी येईपर्यंत थांबायचं. उकळी येते तोपर्यंत आपण इकडे बघा चकोल्या कट करून घ्यायच्या. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघा आपले 10 मिनिटांत कणिक बघा छान झालेले आहे. आता आपण चपाती जसे लाटतो तसं गोल लाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं सेम गोल लाटून घ्यायचं. तेल लावायचं नाही, चपातीला आपण तेल लावतो. हे असं गोल लाटून घ्यायचं आणि असं कट करायचं आहे. अशा छोट्या छोट्या आकाराच्या चकोल्या कट करून घ्यायच्या. आता बघू इकडे उकळी आलेले आहे. आपण ज्या चकोल्या कट केल्या होत्या त्या आता यामध्ये टाकायच्या आहेत. मग एकदम टाकायच्या नाहीत, अशा एक एक टाकायच्या. एकदम टाकल्या की सगळ्या चिकटून बसतात, त्यामुळे असं एक एक टाकत हलवत हलवत टाकून एकदा मिक्स करून घ्यायचं. असं 5 ते 10 मिनटं उकळून द्यायचं. मग 10 मिनटात चांगल्या शिजतात. 10 मिनटं उकळलं की बस होते. 10 मिनटानंतर आपल्या चकोल्या चांगल्या शिजलेल्या आहेत, मस्त झालेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.